नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हासंदर्भातील सुनावणी पुन्हा एकदा लांबवण्यावर टाकली आहे. आता ही सुनावणी एकवीस ऑक्टोबरला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हासंदर्भातील सुनावणी याआधीही सतरा सप्टेंबरला होणार होती, परंतु पक्षाचं नाव आणि चिन्ह शिंदे गटाला देण्याचा निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावर आता एकवीस ऑ एकवीस ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. याआधी देखील ही सुनावणी दोन आठवड्यासाठी लांबवण्यावर टाकली होती. आता पुन्हा एकदा सुनावणी लांबवण्यावर टाकली आहे. या याचिकेला तातडीने निर्णय घेण्याची विनंती उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाने केली होती. मात्र गेल्या काही दिवसापासून या सुनावण्या सातत्याने लांबवण्यावर टाकत जात आहे. तर मित्रांनो, शिवसेना नाव आणि चिन्ह हे कोणाला मिळणार, आपले प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.